नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. छान वाटतंय उन्हाला, एकदम छान वाटतंय उन्हामध्ये. साडेनऊ वाजले. आज आज मी फार लवकर उठले, सगळेच उठलो आम्ही लवकर, त्याच्यामुळं पूजापाठ वगैरे बऱ्याचपैकी आवरलेली आहे बऱ्यापैकी. सकाळपासून आपल्या डॉगीज कुठे माहीत नाही, राजा आपला कुठे गेला माहीत नाही. मण्या काय माझा पिच्छा सोडत नाही आहे. मण्याला दिलं खायला, पण तरी पण तो माझ्या मागे मागे आला. आता म्हटलं चला आपण व्हिडिओ काढू, लगेच गेला निघून. आजचं ऊन फार छान आहे, छान वाटतं असं उन्हाला. जांभळीचं झाड आहे. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. इकडे रिअल ओरिजिनल पोपट येतात, बऱ्याच प्रकारचे पि पक्षी येतात, पण तिकडे ते बागेत असतात फुलांच्या. सकाळी सकाळी आम्ही फुलं तोडायला जातो ना, हार वगैरे करायला देवासाठी, पूजेसाठी फुलं तोडायला जाते ना, तिकडे पक्षी फार येतात. पण तिकडे मी मोबाईल नेत नाही, खाली पाणी असतं आणि आकड्याने अशी झाडं ओढून ओढून फुलं तोडावी लागतात. तिकडे मोबाईल नेत नाही. सकाळ सकाळी पक्षी असं इतकं भारी वाटतं ना, ते पोपट येतात ना, असे उडून लगेच येतात. अगदी निरीक्षण करते जवळनं एकदम पोपटाचं, घाबरत पण नाही तर उडून पण जात नाही आहे, तरी पण दिसतात असे एवढ्या एवढ्यावर असतात ते, दिसतात पोपट असे जवळनं. आणि आपण जसं पाहायला आपण त्यांना बोललो ना का रे बाबू असं तसं, ते एक लगे ओरडतात ते असं एकमेकाकडे बघून, म्हणजे ते आपल्याशी गप्पा मारतात असं. चहा प्यायचं, पळत पळत काम करायचं, चहा प्यायचं, पळत पळत काम करायचं. कसा वेळ जातो कळत नाही. कधी कधी जेवायला चार वाजतात, मग कधी कधी असं म्हणतात की चला आज जेवायचंच नाही. ते म्हणत म्हणतात की आज जेवायचंच नाही. मग मला मला एकदम कसं होतं, म्हटलं बापरे एवढी भूक लागते, एवढी भूक लागते, सकाळी खायची सवय आपल्याला चहातनं काहीतरी.
आणि खाल्ल्यावर काय कोणी नाही म्हणेन का, आपण आपल्याला नको वाटतं ते. आणि दुपारी अचानक बोल असं कोणी म्हटलं ना, चला आज जेवायचंच नाही, आज हे कामच करत बसायचं. मग म्हटलं अरे बापरे, आपण कुठे आलो. <laughs> म्हटलं देवा आता काय करू, भूक तेवढी लागते ना, विचारूच नका, फार भूक लागते. पण त्याचं काही हे समाधानच नसतं. आणि मग चला चहा चहा पिऊया आणि चार पाच बिस्किटच्या पुडे खायचे, मग ठीक आहे पोट भरतं. मग आपण आ अंतरात्म्यातनं आपण म्हणतो की आता कसं व्हायचं गं आई, आता काय करायचं, मला तर जाम भूक लागली. मग ते काय तसा पर्याय निघतो, चला आता आपण बिस्किटं खाऊया. आणि छान दिवस जातात, अगदी चाललेले आहेत अजून काही दिवस, थोडे दिवस. तोपर्यंत मी मीराताई तुमची रजा घेते. मी इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.